गुरुकुंज मोझरीत आजपासून ऑल इंडिया स्तरीय खुल्या कबड्डी स्पर्धा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी गुरुकुंज मोझरी येथे दिनांक 19 ते 21 डिसेंबर या 3 दिवसीय राष्ट्रीय स्तर भव्य महिला व पुरुष खुले कबड्डी सामने तुकड्यादास क्रीडा मंडळ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने स्वर्गीय गणेशराव ठाकरे व स्वर्गीय प्रवीण लोखंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अखिल भारतीय भव्य महिला व पुरुषांच्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सोहळ्याला हास्य जत्रा फेम अरुण कदम हे उपस्थित राहणार असल्याने ते विशेष आकर्षण ठरणार असून उद्घाटन सोहळ्याला आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडके, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोते, सुरेखाताई ठाकरे, कार्याध्यक्ष प्रकाश भाऊ पडोळे, जिल्हाध्यक्ष संतोषजी महात्मे, तालुका अध्यक्ष दिलीप भुयार, प्रकाश मकरमपुरे हे उपस्थित राहणार आहे. या कबड्डी स्पर्धेत पुरुष गटातील प्रथम पुरस्कार 1,10,000, द्वितीय पुरस्कार 71,000 तर तृतीय पुरस्कार 51,000 राहणार असून महिला गटातील प्रथम पुरस्कार 71,000, द्वितीय पुरस्कार 51,000 तर तृतीय पुरस्कार 51,000 रुपये रोख पुरस्कार तसेच इतर वैयक्तिक बक्षिसांची लयलूट होणार आहे. या खुल्या कबड्डी स्पर्धेला येणाऱ्या प्रेक्षकांसाठी बसण्याकरिता विशेष व्यवस्था करण्यात आली असून तिवसा तालुक्यात दरवर्षी राज्यस्तरीय कबड्डीचे सामने आयोजित केले जात होते. मात्र यावेळी प्रथमच महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातील महिला पुरुष खेळाडू चमू गुरुकुंजातील दाखल होत असल्याचे तुकड्यादास क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश ठाकरे यांनी माहिती देताना सांगितले.
नमस्कार, मी अविनाश ठाकरे, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष, अमरावती ग्रामीण, तसेच संस्थापक तुकड्यादास क्रीडा मंडळ, मोझरी गुरुदेवनगर. उद्या दिनांक 19 डिसेंबरला ऑल इंडिया कबड्डी खुले सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने सर्व पाहुणे मंडळी उपस्थित राहणारच आहे, तद्वतच सगळे खेळाडू मंडळी उपस्थित राहणारच आहे आणि सर्व टीम्स जवळपास जेवढे इन्व्हाइट केलेले आहेत त्या सगळ्या उद्या 19 तारखेला तिथे हजर राहणार आहे.
कुठल्या आपल्या अमरावती जिल्ह्याला कुठल्या टीमा आलेल्या आहे आपल्या?
टीम्स या सगळ्या अदर स्टेटच्या बऱ्याचशा बाहेरच्या टीम्स आहेत. दिल्ली झालं, हरियाणा झालं, पंजाब झालं, छत्तीसगड झालं, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश झालं, अशा विविध राज्यातून टीमा येणार आहेत. त्यासोबतच महाराष्ट्रातल्या सुद्धा टीमा राहणार आहे. आपल्या विदर्भातल्या पण काही टीमा राहणार आहेत. विदर्भातल्या ठराविक टीम्स घेतलेल्या आहे आपण. चांगल्या ज्या टीम्स आहेत विदर्भातील नामांकित, त्या महिला आणि पुरुषांच्या दोन्ही टीम आपण त्यांचा समावेश केलेला आहे.
साधारणतः 7:30 वाजता उद्घाटन राहील. उद्घाटक हे संजयजी खोडके, मान्य संजयजी खोडके, विधान परिषद आमदार, तसेच सौ सुलभाताई खोडके, विधानसभा अमरावती आमदार या उपस्थित राहणार आहे. अध्यक्ष म्हणून श्री जनार्दन पंत बोथे गुरुजी, सरचिटणीस अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ हे सुद्धा उपस्थित राहणार आहे.